सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो श्री स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर हा व्हिडिओ आहे ना 2 दिवस शूट केलेला आहे, तर तो मिक्स झालेला व्हिडिओ आहे, तर तोच अपलोड करते. तर इथं मी एका साईडला चहा ठेवलेला होता आणि इथं मी आटा मेकरमध्ये ना आटा मळून घेत होते. तर याच्यामध्ये ना मला कोथिंबीर वडी बनवायची होती, त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तर म्हटलं ते कसं मग तो पॉट आहे ना ग्रीन होऊन जाणार, जास्त कोथिंबीर टाकल्या जाणार. तर म्हटलं सर्वप्रथम आहे ना आपण आटाच मळून घेऊ. तर इथं मी आटा मळून घेतला आणि सांबार आलेला होता ना विकायला, तर मग मी सांबाराच्या 2 जुड्या घेतल्या आणि एक मेथीची घेतली आणि इथं मला कोथिंबीर वडी बनवायची ना, तर त्याचं साहित्य काढून घेतलं. तर मग मी काय केलं, जे आटा मळण्याचं स्टँड आहे, जे ब्लॅक कलरचं दिसतंय, तर त्याला थोडंसं तिथं बटन आहे, तिथं ते बटन थोडंसं दाबायचं, तर ते बाहेर येऊन जातं ते स्टँड. आणि त्याच्यानंतर मी ते दुसऱ्या त्या स्टँडमध्ये मी दुसरं स्टँड ॲड केलं, म्हणजे भाज्या चिरून घेण्याचं स्टँड त्याला लावलं. तर इथं मला जी सांबार आहे ना, तर तो बारीक करून घ्यायचा होता. तर मग हातानं कट करण्यापेक्षा म्हटलं चला आपण याच्यामध्येच कट करू. तर इथं मग मी त्याच्यामध्ये सांबार टाकून दिला आणि तो एकदम बारीक असा म्हणजे जसा पाहिजे होता आपला तशा पद्धतीनं तो बरोबर बारीक झालेला आहे. तर इथं मी आता त्यातलं आहे ना त्या स्टँडमधलं मी भाज्या चिरण्याचं स्टँड काढून घेते आणि त्याच्यामध्ये आटा म्हणजे कणिक मळण्याचं स्टँड लावून देते, कारण मला आता हे याचं कणिक मळून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये ना मी 2-3 प्रकारचे कणिक टाकणार आहे. तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम मी गव्हाचं कणिक टाकलं, त्याच्यानंतर मी थोडंसं शाळूचं कणिक होतं म्हणजे ज्वारीचं ते, त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना थोडंसं बाजरीचं कणिक टाकलं, त्याच्यामध्ये थोडेसे तीळ टाकले आणि चवीनुसार मीठ ॲड केलं. तर इथं मी हे एक सारण तयार करून घेतलेलं, म्हणजे त्याच्यामध्ये हिरवी मिरची, जिरं आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या, तर ते मिक्सरला ग्राइंड करून घेतलं, ते सुद्धा त्याच्यामध्ये ॲड केलं. त्याच्यानंतर परत मी त्याच्यामध्ये थोडंसं तेलसुद्धा ॲड केलं, कारण तेलामुळं काय होतं ते कणिक एकदम सॉफ्ट होणार. तर पोहे खायच्या चमच्यानं जवळपास मी त्याच्यामध्ये 1 चमचा तेल ॲड केलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते मी आता आटा मेकरमध्ये ना व्यवस्थित म्हणजे त्याला मिक्स करून घेत होते. तर इतकं छान ते मिक्स झालेलं होतं, म्हणजे हातानं जे करतो ना आपण त्याच्यापेक्षाही ते आटा मेकरमध्ये व्यवस्थित झालेलं होतं आणि सगळं एकजीव झालेलं होतं ना. तर इथं मी ते पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतलं, थोडं थोडं पाणी ॲड करून. तर हे बघ, तर इथं कोथिंबीर वडीचं पूर्ण सारण तयार झालेलं आहे. म्हणजे मी त्याच्यात 2-4 प्रकारचे कणिक ॲड केलेले ना, तर एकदम छान असं हे कणिक तयार झालं. मग मी त्याला थोडंसं तेल लावून व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि हाताच्या साहाय्यानं असं गोल गोल करून त्याला म्हणजे थोडासा लांबट असा आकार देऊन इथं मग मी अशा त्याच्या वड्या बनवून घेतलेल्या आहे. तर इथं छोट्या छोट्या अशा वड्या मी बनवून घेतल्या थोड्याशा लांबट आकाराच्या. आणि ह्या आहे ना म्हणजे ह्या वड्या मी तेलामध्ये फ्राय करणार आहे. तुम्ही डीप फ्राय केलं तरी चालेल, म्हणजे थोडंसं तेल टाकून कढईमध्ये आलटून पलटूनही घेतलं तरी चालेल. पण इथं देवांशला ना तळून आवडतात आणि मला पण तळून आवडतात, तर इथं मग मी तळून घेणार आहे. तर इथं मी एक चाळणी घेतली, त्याच्यावरती थोडंसं तेल लावलं आणि एक पातेलं घेतलं, त्या पातेल्यामध्ये जवळपास 2 ग्लास पाणी टाकलं आणि इथं मी ते वाफेवर म्हणजे वाफेवर ते वाफळून घेणार आहे, म्हणजे 10-15 मिनटं मी त्याला वाफ देऊन घेणार आहे, म्हणजे ते शिजल्या जाईल आतून पण. तर इथं मी जवळपास 15 मिनटं झालेली होती, तर इथं मग ते पूर्ण वाफेवर शिजून झालेले होते. इथं तुम्हाला दिसत असेल एकदम छोटी छोटी साईज होती, तर ते फुलल्यामुळं म्हणजे व्यवस्थित पकल्यामुळं ते असे फुललेले. तर इथं पूर्ण वड्या अशा तयार झालेल्या आहे. तर चला इथं देवांशीनं देवांच्या स्कूलमध्ये डान्स आहे, तर इथं डान्सची प्रॅक्टिस चालू होती. तर इथं देवांश बघा हा डान्स करतोय, म्हणजे मी ते स्पीडमध्ये घेतलेलं आहे. तर इतका छान डान्स करत होता देवांश. आणि आम्ही 2-3 दिवस कसं ॲबसेंट होतो ना, तरी पण देवांशनं एकदम व्यवस्थित डान्स केलेला आहे. म्हणजे जवळपास आम्ही 4-5 दिवस ॲबसेंट होतो, कारण आम्ही माझ्या मुलीला भेटायला गेलेलो होतो ना संभाजीनगरला. तर इथं तरी पण देवांशने इतका छान डान्स केलेला आहे. त्याच्या मॅडमचं म्हणणं होतं की तरी पण त्यांना छान केलेलं आहे. तर त्याच्यानंतर मी काय केलं मग इथं मी कढई टेकवली, त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी टाकली, त्याच्यामध्ये कट केलेला लसण ॲड केला आणि त्याच्यामध्ये ना मी शेंगदाण्याचा कूट टाकला जवळपास 2 चमचे. तर मला इथे ना कांद्याची पात बनवायची होती, तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते झटपट. इतकी छान झालेली होती पात, एकदम म्हणजे चविष्ट झालेली होती. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मसाले ॲड केले, त्याच्यामध्ये हळद टाकली, थोडंसं गरम मसाला टाकला, धनिया पावडर टाकली आणि मिरची पावडर ॲड केली आणि त्याच्यानंतर कट केलेली अशी कांद्याची पात आहे ना तर ती ॲड करून दिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, कारण ही पात जी असते ना आपण बाजारातून आणलेली तर ही खायला कचरकचर लागते, तर ती शिजण्यासाठी मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं, चवीनुसार मीठ ॲड केलं. तर इथं मी पात चांगली शिजू देते, कारण पाणी टाकल्यामुळे ती पात आता चांगली शिजणार. तर इथं ह्या पद्धतीनं पात शिजून झालेली होती आणि इतकी चवदार आणि चविष्ट झालेली होती, खूप छान लागली ती पात खायला. तर मी ती पात बनवली होती ना, तर मी त्याच्यासोबत एक भाकरसुद्धा बनवली आणि एका साईडनं मी इथं देवांच्या पप्पाच्या टिफिनमध्ये देण्यासाठी इथं वड्यासुद्धा तळून घेतल्या आणि इथं देवांची सकाळी आंघोळ घालून घेतली. आज स्कूलमध्ये नाही गेलेला देवांश, कारण देवांच्या स्कूलमध्ये ना तर गॅदरिंगचा कार्यक्रम आहे, तर त्याचा डान्स आहे, तर तो 4 म्हणजे मॅडमनी 4 वाजता बोलवलेलं आहे सगळ्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना. तर इथं मग मी त्याला छान आंघोळ घालून दिली आणि छान त्याची तयारीसुद्धा करून दिली. आणि त्याला असं डोक्याला मालिश केलेली असते ना तर त्याला खूप आवडते, तर मग मी ती दररोज करत असते. तर इथं छान त्याचा असा मेकअप करून दिला आणि इथं त्याला पावडर कधीच म्हणजे लावायलाच आवडत नाही, पण मग मी थोडीशी पावडर लावत असते. तर चला इथं देवांश छान तयार झाले आणि इथं देवांचं खेळणं सुरू होतं. देवांश घरी असला ना तर घराची अवस्था ह्या पद्धतीनं असते आणि देवांश जर स्कूलमध्ये गेलेला असला तर प्रत्येक वस्तू जिथल्या तिथं ठेवलेली असते. आज कार्पेट धुतलेले आहे तर ते वरती वाळत टाकलेले आहे. तर चला
इथं देवांची छान आंघोळ घातली, मी पण छान फ्रेश झाले. आणि इथं रात्रीच्या बनवलेल्या होत्या ना कोथिंबीर वड्या, तर त्या मला तळून घ्यायच्या आहे. देवांच्या पप्पाच्या डब्यात मी त्यांच्या पुरत्याच तळून दिलेल्या होत्या, बाकीच्या तळायच्या बाकी होत्या. तर म्हटलं चला आता तळून घेते गरम गरम, कारण देवांशलाही खूप आवडतात, तर मग तोही गरम गरम खाणार. तर चला.
तर इथं मी ह्या वड्या आहे ना, कोथिंबीर वड्या ह्या पद्धतीनं तळून घेते. आणि इथं आहे ना मी माझ्यासाठी ना सकाळी भाकर टाकलेली होती आणि भाकर मी अशी त्यांच्या डब्यामध्ये जर ठेवली ना तर ती नरम होऊन जाते आणि मला कडक भाकर आवडते, तर मग मी अशीच बनवून वरतीच ठेवलेली आहे बाजरीची भाकर ही. तर चला इथं मी आता या वड्या तळून घेते आणि कमी गॅसवर तळते. तर हे बघा इथं मी या पद्धतीने एकदम खमंग अशा ह्या वड्या तळून घेतलेल्या आहे. तर मी आता ह्या काढून घेते. ह्या तळून झालेल्या आहे, तुम्हाला दिसत असेल कलर आहे ना एकदम बदललेला आहे. तर चला.
I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year ago.
तर इथं आता 3:30 वाजले होते आणि देवांशले ना डान्स करण्यासाठी घेऊन जायचं होतं, म्हणजे त्याच्या स्कूलमध्ये गॅदरिंग आहे ना, तर गॅदरिंगसाठी घेऊन जायचं होतं. तर इथं मग मी त्याला तयारी करून दिलेली होती. तर त्याला डान्ससाठी ना रेड कलरचं शर्ट आणि ब्लॅक कलरची पॅन्ट होती आणि त्याच्यावरती एक टाय होता. तर त्याचा हा डान्सचा ड्रेस होता. तर मॅडमनं सांगितलं होतं की मुलांना घरूनच तयार करून आणा. तर इथं मग मी त्याची तयारी करून दिली आणि मी पण तयार झालेले होते. आणि ॲटोवाले काका आहे ना, तर ते आम्हाला घ्यायला येणार होते, कारण देवांचे पप्पा स्कूलमध्ये गेलेले होते. तर त्यांना यायला म्हणजे 4:30-5 होणार होते आणि मॅडमनं 4 वाजताच बोलवलेलं होतं. तर इथं मग आम्ही दोघांनी तयारी केली आणि इथं हे बघा छान इतका छान दिसत होता देवांश. रेड कलरचा शर्ट आहे ना, त्याला खूप छान दिसतं, म्हणजे रेड कलरचा जो कपडा असतो ना तर तो त्याच्यावर सूट होतो. तर इथं मग मी त्याला छान तयारी करून दिली आणि आम्ही मग ॲटोवाले काकाला फोन केला. मग आम्ही दोघंजणं ॲटोमध्ये बसून इथं स्कूलमध्ये आलेलो होतो. तर इथं सगळे पालक लोकं आलेले होते, ज्यांच्या मुलांचा डान्स होता ना, तर ते इथं सगळे आलेले होते. तर छान झालेला कार्यक्रम आणि छोट्या छोट्या मुलांचा कसा छान वाटतो कार्यक्रम.
विनंती मात्र एवढीच असेल, आपापल्या चिमुकल्यांना आपण जवळ घेऊन बसायचं आहे.
तर इथं सुरुवातीला आहे ना KG 2च्या मुलांचे डान्स झालेले होते. तर इतके छान डान्स केले मुलांनी आणि खूप छान वाटतं छोट्या छोट्या मुलांचे डान्स पाहायला, तर खूप मजा आली. आणि त्याच्यानंतर मग देवांचा लगेच डान्स होता, त्यांचे 2-3 डान्स झाल्याच्यानंतर. तर इथं तुम्हाला 3 नंबरचा देवांश दिसत असेल, तर इतका छान डान्स केला होता देवांशनं. आणि तो आहे ना 4-5 दिवस अबसेंट होता, म्हणजे तो डान्स प्रॅक्टिसला आलेलाच नव्हता. आणि ही सगळी डान्स प्रॅक्टिस आहे ना मॅडमनं करून घेतलेली आहे, म्हणजे घरी एक पण स्टेप केलेली नाही, सगळं मॅडमनंच करून घेतलेलं आहे. तर इतकी छान त्यांनी प्रॅक्टिस करून घेतलेली मुलांकडून. एवढ्या छोट्या छोट्या मुलांकडून प्रॅक्टिस करून घेणं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे, कारण हे सगळ्या मुलांनी व्यवस्थित स्टेप केलेलं आहे, म्हणजे जशा मॅडमनं सांगितलेल्या होत्या ना तर तशाच त्या मुलांनी स्टेप केलेले आहे.
आणि इथं मी रेकॉर्डिंग बंद केलेली आहे, म्हणजे व्हॉइस ओव्हर देते, कारण अलाउडच नाही मग यूट्यूबला की आपण असं दुसरं गाणं त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. दिल चाहता है पिक्चरमधलं देवांचं गाणं होतं, तर त्या गाण्यावरती देवांश डान्स करत होता. इथं मी तुम्हाला ते गाणं ऐकवू शकत नाही, कारण मी जर ते गाणं लावलं तर मला यूट्यूबकडून क्राईम येणार, त्याच्यामुळं मी तुम्हाला ते गाणं ऐकवत नाही. पण इथे बघा इतक्या छान डान्स केलेला आहे मुलांनी, खूप छान डान्स केला. तर छान वाटत होतं सगळ्या मुलांचा डान्स पाहून. आणि जवळपास मी इथं 2 तास थांबलेली होती. सगळ्या मुलांचा डान्स पाहिल्याच्या नंतरच मी घरी गेले. बस शेवटी शेवटी 2-3 मुलांचा डान्स राहिलेला होता. तर मग देवांश पण थांबत नव्हता आणि देवांश इकडे तिकडे पळत होता. तर म्हटलं चला मग, आणि उशीर पण झालेला होता, माझा स्वयंपाकसुद्धा बाकी होता. तर मग त्याच्यामुळं मग मी 2-3 मुलांचेच डान्स पाहिले नाही. तर इथं हे बघा छान स्टेप केलेल्या होत्या मुलांनी. डान्सचा कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर लगेच घरी आले आणि घरी आल्याबरोबरच मी लगेच स्वयंपाकाला लागले, कारण इथं जर मग मी बसले असते ना तर मग मला जीवावर आला असतं स्वयंपाक करणं. तर हातपाय धुतले आणि लगेच मी स्वयंपाकाला लागली. तर येताना आहे ना मग आम्ही दूध घेऊन आलेलो होतो. तर इथं दूध भाकर खायची होती देवांच्या पप्पांना, म्हणजे बाजऱ्याची भाकर असते ना, तर बाजऱ्याच्या भाकरीसोबत दूध येणं खूप छान लागतं. तर इथं मग मी बाजऱ्याच्या भाकरी टाकून घेतल्या आणि त्यांनाच दूध आणलेलं होतं आणि त्याच्यासोबत आहे ना बटाट्याची भाजी केलेली होती सुकीवाली. तर इथं मग मी पटकन स्वयंपाक करून घेतला. तर चला आता आम्ही जेवणं करतो. तर आजचा व्हिडिओ आहे ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण असेच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.